कोकणात सध्या समाधानकारक पाऊस पडतोय, त्यामुळे बळीराजा सध्या भात लावणीच्या कामात गुंतून गेलाय. लांजा तालुक्यात समाधानकारक पाऊस पडत असल्यामुळे तालुक्यातील व्हेळ, आरगाव, कोल्हेवाडी, सापूचे तळे आदी भागांमध्ये लावणी कामांनी जोर धरलाय. शेतीत यांत्रिकीकरण झालं असलं तरी कोकणात अनेक ठिकाणी नांगरणीसाठी आजही बैलजोडीचा वापर केला जातोय. कोकणात पारंपरिक पद्धतीने आजही शेती केली जाते. लावणी योग्य झालेली भातरोपं चिखल करून भात लावणी केली जाते. सकाळपासूनच बळीराजा कुटुंबासमवेत शेतामध्ये लावणी कामांमध्ये व्यस्त असल्याचं चित्र सध्या कोकणात दिसून येतंय.
काय लावणी कामाला सध्या सुरुवात झालेली आहे, तुम्ही सगळे व्यस्त आहेत लावणी कामामध्ये, काय परिस्थिती आहे सध्या?
रत्नागिरी जिल्ह्यात सध्या ज- दमदार पाऊस पडत आहे. आम्ही वीस दिवसाचा रोप आहे आमचं. आम्ही लावणीला सुरुवात केलेली आहे. आम्ही मशीनने नाही, आम्ही आमचा जोत आहे नांगरणी नांगरणी आम्ही बैलाच्या जोडीने शेत करतो. सध्या आता लावणीला आम्ही सुरुवात केलेली आहे. आमचं वीस दिवसाचा रोप आहे.
अ, तुम्ही यंत्रणा न करता अ, नांगरणी करताय, काय खर्च परवडतोय, कशी काय परिस्थिती?
खर्च तस-
तसं काय आम्हाला खर्च परवडत नाही. वर्षभर बैल सांभाळावे लागतात, त्यांना पेंड लागते, गवत लागतं.
परिस्थिती आहे म्हणून करायची.
यंत्रणा आम्ही शेती करत नाही. नांगरणी पण आम्हाला बैलजोडी परवडत नाही. बैल वर्षभर ब-
शेती आहे.
आम्ही रहिवासी म्हणून इथली आमची स- स्वतःची शेती म्हणून आम्हीही करतो.
किती दिवस ही लावणी कामं चालू राहणार आहेत?
आमची पंधरा ते वीस दिवस लावणी आमची चालते.
आपलं नाव?
सुनीता तुकाराम गाडे.
काय सांगाल, लावणी कामाला आता सुरुवात झालेली आहे, एकंदरीत आता काय परिस्थिती आहे इथली?
आता इथे पाऊस जरा चार पाच दिवस बराच पडतोय.
हा.
आम्ही आता या लावणीला सुरुवात केलेली आहे.
अ, काय पारंपरिक पद्धतीने तुम्ही भात शेती करताना दिसताय?
हा, आम्ही आता म्हणजे मशीनने नाही, बैल जोडी वगैरे वापरून शेती करतोय, नांगरणी.
किती दिवस तुमची लावणी कामं एक- असणार आहेत?
हा. हा, पंधरा दिवस जाणार.